पहाटेच्या दरम्यान घरातील सर्वजण साखर झोपेत असताना असं काही घडलं की संपूर्ण घर गोंधळात बुडालं. दबक्या पावलांनी आलेल्या चोरट्यांनी त्यांचा प्रताप दाखवत मौल्यवान ऐवज घेऊन ते फरार झाले. त्या प्रकरणी सातपूर पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल करण्यात आला असून नाशिकमध्ये सध्या गुन्ह्यांचं सत्र वाढताना दिसत आहे. कधी चोरी तर कधी लूटमार, दुकानं लुटली जात आहेत. अशा वेगवेगळ्या घटना सतत कानावर येत असतात. त्यामुळे नागरिक धास्तावले असून गुन्हा रोखण्यासाठी अनेक गुन्हेगारांच्या मुसक्या आवळण्यासाठी पोलीस शर्थीचे प्रयत्न करतायत, पण त्यानंतरही बऱ्याच प्रमाणात गुन्हा घडत आहे. अशीच एक घरफोडीची घटना सातपूर पोलीस स्टेशन हद्दीतील पिंपळगाव भावला या ठिकाणी अशोक संतू भावले यांच्या घरामध्ये घडली आहे. पहाटेच्या दरम्यान सर्वजण साखर झोपेत असतानाचा फायदा घेत चोरट्यांनी त्यांचा प्रताप दाखवत मौल्यवान ऐवज लुटून नेलाय आणि घरच्या लोकांच्या डोक्याला हात मारण्याची वेळ आली आहे. सातपूर पोलीस स्टेशन हद्दीतील पिंपळगाव भावला या ठिकाणी अशोक संतू भावले यांच्या घरामध्ये घडलेल्या घटनेनं परिसरात भीतीचं वातावरण निर्माण झालंय. भावले यांच्या घरामध्ये अज्ञात चोरट्यांनी बंगल्याच्या मागील बाजूला असलेल्या दरवाजा तोडून घरात प्रवेश केला. घरात आल्यानंतर स्वयंपाक घरामध्ये शिरले आणि त्या ठिकाणच्या भांड्यांची उचकापाचक करून घराबाहेर आणून ठेवली. त्यावेळी एका डब्यामध्ये ठेवलेले काही रोख रक्कम आणि सोन्याचे दागिने असा मुद्देमाल चोरट्यांनी लंपास केलाय. या घटनेचे सातपूर पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल करण्यात आला असून सातपूर पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक सोहन माचरे यांच्या मार्गदर्शनाखाली तपास सुरू आहे.
आम्ही सकाळी उठल्यानंतर किचनमध्ये आलो तर आमच्या किचनमध्ये पूर्ण डबे वगैरे खाली काढलेले होते आणि आमच्या एक एक साईडच्या रूमचा दरवाजा तोडलेला होता आणि त्या रूममध्ये पूर्ण माती होती, हॉलमध्ये पण पूर्ण माती होती आणि बाहेर जाऊन बघितलं तर सर्व साहित्य बाहेर नेऊन ओतलेलं होतं आणि खाली मळ्यामध्ये म्हणजे वावरामध्ये जाऊन आमच्या कोठ्यान ते ओतलेलं होते तिथं सर्व, त्याच्यामध्ये सर्व नवीन कपडे ते होते ना ते, आणि आमचा जो ऐवज होता आणि बारीक निरीक सोनं होतं ते सर्व काढून दिले.
बरं काय तुम्हाला काही संशय काय कोण?
नाही, आता असा काही संशय वगैरे तर काहीच नाही. रात्री झोपेपर्यंत सर्व व्यवस्थित होतं. सकाळी उठलं म्हणजे आम्हाला रात्रीही काहीच कल्पना नव्हती. ज्यावेळेस उठून आम्ही आंघोळीला आलो त्यावेळेस घरामध्ये पूर्ण माती बघितली, त्यावेळेस समजलं आम्हाला का घरामध्ये चोरी झाली.
बरं त्याने काही बेशुद्ध वगैरे काही कोणाला काही?
नाही ना, मग हॉलमधले जे झोपलेले होते ना आमचे.
या ठिकाणी रात्री अचानक आम्ही साखर झोपेत असताना काही दरोडेखोरांनी या ठिकाणी आमच्या घरावर हल्ला केला आणि या ठिकाणी सामानाची पूर्ण या काही दागदागिने आणि पैशाची या ठिकाणी चोरी झालेली. तरी या संदर्भात माझी पोलिसांना या ठिकाणी सातपूर पोलीस स्टेशनला विनंती आहे की या यांचा पूर्ण सुगावा लावून या घटना कोणी केल्या सुदैवानं आमच्या घरातल्या कोणत्याही अ, माणसाला इजा झालेली नाही, परंतु या ठिकाणी त्यांचा पूर्ण सुगावा लावावा, कोण होते, काय होते आणि या ठिकाणी अ, सात संबंधित सातपूर पोलीस स्टेशननी.
हॅलो. हां ना. चोरी झाली ना घरी. हा हा मग हा हा मग ये ना.
Vedh न्यूजसाठी प्रतिनिधी कमलाकर तिवडे, सातपूर.